सुरुवातीलाच बातमी पुण्यामधून येते. प्लॅटफॉर्म तिकीट आठ दिवस पुण्यामध्ये बंद असणार आहे. गर्दी कमी करण्यासाठी रेल्वे प्रशासनाने हा निर्णय घेतलेला आहे. महापरिनिर्वाण दिनामुळे पुढील काही दिवस रेल्वे स्थानकावरती गर्दी होऊ शकते. मध्य रेल्वेकडून काही महत्त्वाच्या रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्म तिकीट बंद करण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, प्लॅटफॉर्म तिकीट पुढच्या आठ दिवस बंद ठेवण्यात आलेलं आहे, कारण आणि एकंदरच हे सगळं नियोजन कसं करण्यात आलंय?
जान्हवी, खरं तर मध्य रेल्वेने दिवाळीच्या पार्श्वभूमीवर देखील अशा प्रकारचं नियोजन जे आहे ते केलेलं होतं आणि स्थानकांवरती गर्दी होऊ नये यासाठीच हा निर्णय घेतला जातो. आणि आता महापरिनिर्वाण दिन आहे आणि महापरिनिर्वाण दिनाच्या पार्श्वभूमीवरती अनेक स्थानकांवरती आहे ती गर्दी होऊ शकते आणि ती गर्दी टाळावी किंवा त्याचं नियोजन व्यवस्थित करता यावं म्हणून हा निर्णय जो आहे तो आठ दिवस प्लॅटफॉर्म तिकीट बंद ठेवण्याचा घेतलेला पाहायला मिळतो. यामध्ये केवळ पुणेच नाही तर मुंबईतील सी एस टी असेल, दादर असेल, ठाणे, कल्याण, भुसावळमधील बडनेरा, अकोला, नांदुरा, शेगाव, मलकापूर, भुसावळ, नाशिक, मनमाड, चाळीसगाव, पाचोरा आणि नागपूरमधील नागपूर आणि वर्धा, तर पुणे विभागातलं पुणे रेल्वे स्थानक आणि सोलापूर विभागातलं सोलापूर रेल्वे स्थानकावरती जी आहे ती प्लॅटफॉर्म तिकीट आठ दिवस बंद ठेवण्याचा निर्णय मध्य रेल्वेने घेतलेला पाहायला मिळतो. आणि यामध्ये ज्येष्ठ नागरिक असतील किंवा काहींना वैद्यकीय गरजा असतील अशा लोकांना जे आहे त्यातून सूट दिलेली पाहायला मिळते. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये रेल्वे स्थानकांवरती जी गर्दी होते ती गर्दी टाळण्यासाठी आणि त्या गर्दीचं नियोजन व्यवस्थितपणे करण्यासाठी अशा प्रकारचा निर्णय मागील काही दिवसांपासून घेतला जातोय. आणि दिवाळीमध्ये हा निर्णय ज्यावेळेस घेतला त्यावेळेस काहीसा फायदा जो आहे तो रेल्वे स्थानकांवरती या निर्णयाचा झालेला पाहायला मिळाला. त्यामुळे आता महापरिनिर्वाण दिनाच्या पार्श्वभूमीवर जो आहे तो मध्य रेल्वेने हा निर्णय घेतला आणि आता या निर्णयामुळे प्लॅटफॉर्म तिकीट जे असेल ते आठ दिवस बंद ठेवण्यात येते.
जी,
आणि
आठ दिवस म्हणजे रोहन कधीपासून कधीपर्यंत असणार आहे बंद?
साधारणतः नऊ डिसेंबर पर्यंत जो आहे तो हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती मिळते.
जी
म्हणजे आजपासून कदाचित नऊ तारखेपर्यंत जे आहे तर हा निर्णय घेतला जातोय आणि कदाचित मोठ्या प्रमाणामध्ये महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी सहा तारखेला जे आहे ते यामुळे मोठी गर्दी या अनेक स्थानकांवरती होत असते आणि ती गर्दी होऊ नये म्हणून हा निर्णय घेतलेला आहे.
जी
त्यामुळे प्लॅटफॉर्म तिकीट दोन ते नऊ डिसेंबर पर्यंत जो आहे तो बंद ठेवण्याचा निर्णय घेतला पाहायला मिळतोय.
जी जी धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर गर्दी कमी करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त होणारी गर्दी नियंत्रित करण्यासाठी, टाळण्यासाठी म्हणून मध्य रेल्वेकडून काही महत्त्वाच्या रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्म तिकीट बंद करण्यात आलेले आहे. आठ दिवस हे प्लॅटफॉर्म तिकीट बंद असणार आहे, म्हणजे आजपासून जवळपास नऊ तारीखपर्यंत प्लॅटफॉर्म तिकीट बंद असणार आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त हा निर्णय घेण्यात आलेला आहे. दिवाळीच्या वेळेस सुद्धा असाच निर्णय घेण्यात आला होता. गर्दी नियंत्रित करण्यासाठी हा निर्णय घेतला होता.